Hello friends, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. न्यू ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी उंची घेतली आहे चौदा आहे, तर एक इंच एक्स्ट्रा घेतली आहे पंधरा इंच. पंधरा इंचावरती मार्किंग करून कट करून घेतला आहे मी. आता इथं साडेनऊ इंचाची घडी आहे, दीड इंच एक्स्ट्रा घेऊन कट करून घेतला आहे मी. सहा इंचाचा मोंढा आहे, दीड इंचावरती मार्किंग करून कट केला आहे मी. साडेपाच इंचाचं शोल्डर आहे, अडीच इंच इंचाचा गळा आहे, दहा इंच गळ्याची उंची आहे, अडीच इंच गळ्याची रुंदी आहे. चौकोन करून घ्यायचा आहे. आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. मी इथे गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. आता आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. मी इथे गळा कट करून घेत आहे. आता आपल्याला अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसवर शिलाई करून घ्यायची आहे. मेन ब्लाऊज पीस आहे तो सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून कमरेच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी गळ्याला फिनिशिंगमध्ये शिलाई करून घ्यायची आहे. छोटे छोटे कट द्यायचे आहे गळ्याला. मी इथे कट देऊन घेतले आहे. सरळ करून घ्यायचं आहे. सरळ करून वरतून दाबटीप द्यायची आहे कमरेच्या साईडला. कमरेच्या साईडला व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. गळ्याला पण दाबटीप देऊन घ्यायची आहे. मी इथे दाबटीप देऊन घेतली आहे. व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे.
कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी चार चार इंचाचे टक्स देत आहे. मार्किंग करून घ्यायचे आहे चार चार इंचावरती व्यवस्थित असे टक्सला डबल शिलाई द्यायची आहे. दोन्ही टक्सला व्यवस्थित अशी डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे मी साडेतीन इंचाचा कपडा घेतला आहे. आपल्याला याची सरळ टीप मारून घ्यायची आहे कपड्याला. व्यवस्थित अशी पट्टी तयार करून घ्यायची आहे. सरळ टीप मारून उलट करायचं आहे, आपल्याला सरळ करायचं आहे. व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं. मी इथे सरळ करून घेतलं आहे. आता याला आपल्याला चुन्या द्यायच्या आहे. अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहे व्यवस्थित. मी इथे चुन्या देऊन घेत आहे. आता आपल्याला हे गळ्याच्या साईडला ठेवायची आहे पट्टी. सरळ टीप मारून घ्यायची आहे. जिथे गळ्याची उंची आहे आपल्याला तिथपर्यंतच लावायची आहे आणि उरलेली पट्टी कट करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला लावून घ्यायची आहे पट्टी व्यवस्थित अशी. एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता गळ्याच्या खालच्या साईडला पट्टी लावायची आहे. व्यवस्थित अशी सरळ टीप द्यायची आहे पट्टीला. फिनिशिंगमध्ये अशी लावून घ्यायची आहे पट्टी व्यवस्थित अशी ठेवून.
एक्स्ट्राचं आहे ते कट करायचं आहे. आता आपल्याला याला मणी लावून घ्यायचे आहे. मी इथे मणी लावून घेत आहे. एक एक मणी घेऊन व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे. मणी लावून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने फोल्ड करायचं आणि मणी लावून घ्यायचे आहे. खूप छान दिसते ही ब्लाऊज डिझाईन. दोन्ही साईडने असं फोल्ड करायचं आहे आणि मणी लावून घ्यायचे. मी इथे पूर्ण डिझाईनला मणी लावून घेत आहे. आता इथे मी तीन तीन इंचाचा चौकोनी कपडा घेतला आहे. व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे, पुन्हा फोल्ड करायचं आहे, दोन्ही साईडने फोल्ड करायचं आहे, पुन्हा फोल्ड करायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची, कट करून घ्यायचं. एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला याचं छोटं फूल बनवायचं आहे. आता इथे मी फूल बनवत आहे. अशी शिलाई करून घ्यायची सगळ्या याला. व्यवस्थित अशी शिलाई करून व्यवस्थित अशी शिलाई करून घेतली आहे मी. आता हे दोन्ही साईडचं व्यवस्थित दोरा पकडून त्याला पॅक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक करून घ्या एक दोन वेळेस व्यवस्थित पॅक करून घ्या. बघा किती छान फूल तयार झालं आहे.
आता आपल्याला याच्यावरती मणी लावून घ्यायचा आहे. मण्याला एक दोन टाके टाकून घ्या व्यवस्थित असे. मी इथे टाके टाकून घेत आहे मण्याला. आता आपल्याला ब्लाऊजचा सेंटर काढायचा आहे. मधोमध हे फूल पॅक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला लटकन बनवायचे आहे, तर मी इथं चार चार इंचाचा चौकोन कपडा घेतला आहे. त्याला फोल्ड करून घ्यायचं, पुन्हा फोल्ड करायचं आहे दोन्ही साईडनी. त्याच्यामध्ये ही रेडीमेड दोरी आहे ती ठेवायची, पुन्हा फोल्ड करायचं आणि शिलाई करून घ्यायची. खूप छान लटकन तयार होतं. कट करून घ्यायचं आहे, सरळ करायचं आहे. बघा किती छान लटकन तयार झालं आहे. मी दोन्ही लटकन बनवून घेतले आहे. आता हे ब्लाऊजला पॅक करून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर लटकन तयार झाले. तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.